दिनांक 5 मे रोजी इयत्ता 12वीचा निकाल मंडळाने घोषित केला असून बुलढाणा जिल्हा हा विभागामध्ये 2 नंबरवर राहिला असून त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील एकूण सायन्स, आर्ट, कॉमर्स इत्यादी विषयासह एकूण 33,762 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी 32,135 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. एकूण निकाल हा 90.45% एवढा लागला असून हा ओव्हरऑल रिपीटर आणि फ्रेशर विद्यार्थ्याचा एकत्रित रिझल्ट आहे. फ्रेशर विद्यार्थ्यांचं जे विभागनीय आहे, आपण जर प्रमाण बघितलं तर फ्रेशर विद्यार्थ्याचा निकाल हा 95.18% एवढा लागला असून रिपीटर विद्यार्थ्यांचा जो निकाल आहे तो 33.93% एवढा लागला आहे. जे विद्यार्थी यामध्ये नापासचं प्रमाण जरी कमी असलं तरी काही विद्यार्थी यामध्ये अयशस्वी झालेले आहेत. त्या विद्यार्थ्यांनी खचून न जाता लगेच त्यांना सुद्धा 11वीला प्रवेश मिळू शकतो आणि जुलैमध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये ते आपला पेपर्स पास करू शकतात. त्यामुळे त्यांचं कोणतंही वर्ष वाया जाणार नाही. त्यामुळे त्यांनी खचून न जाता पुन्हा अभ्यासाला सुरुवात करावी ही सगळ्या विद्यार्थ्यांना याबद्दल मी आवाहन करीत आहे.